हॅलो अगा पोहोचलो पोहोचलो मी दवाखान्यात हो पोहोचलो हे काय जस्ट खुर्च्यावर बसतोय हा अगं असं काय बोलतेस नाही मला सांग समजा लोकलमध्ये पॅसेंजर नसतील तर मोटर म्हणून घरी बसून राहतो का तसंच डॉक्टरच आहे म्हणजे क्लिनिक मध्ये पेशंट नसले तरी डॉक्टरला दवाखान्यात यावंच लागत पण तुला मा सांगतो माझा सिक्स सेन्स सांगतोय आज एक तरी पेशंट येणार म्हणजे डॉक्टर डॉक्टर आवाज फोन ठेव फोन ठेव डॉक्टर डॉक्टर ये डॉक्टर ये ये, ये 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 काय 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 होत आहे तुला डॉक्टर मला ना मळमळत आणि ना उलटी झाल्यासारखं खूप आणि तू नारायणा परमेश्वरा नारायण खरं म्हणजे एक पेशंट मागितले होते दोन दोन वेळेला लॉटरी लागली याज या या, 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 या बसू बसा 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 कसं माहिती आजी जरा दोन मिनटं बसा हो, हो, मी ह्याला चेक करतो मग तुम्हाला चेक कर नाही नाही अहो डॉक्टर तुमचं चालू द्या बरं का म्हणजे तुम्ही निवांत चेक करा मी तुमच्याकडे नाही आलेले बाजूला आहे ना देवळात आले होते तिथे खूप गर्दी होती पाय दुखायला लागले म्हटलं कुठेतरी बूट टेकूया म्हणून मी इथे टेकायला आले चालेल ना मला हरकत नाही असं काय करता बसा तुम्ही हो, बसा मी आला चेक करतो, तो बरकत हो दे बरकत तुमच्या धंद्यात धंदा काय मी भाजी विकायला ना बसलो हो मी डॉक्टर आहे हो धंदा बिंदा काय बोलता अरे सर चालू दे बस, चालू हां बोला काय होतं हा डॉक्टर मला ना खूप मळमळते आणि ना सतत छातीत जळजळ पण होते रोज जागरे ना जागरे ना ही आळीची पोरा ना सतत रात्रीची जागरण करतात वेळेवर काही खायचं नाही नाही गेमक हे बसयचा रात्री रात्र आपली जाते अशी उलटून ऍसिडिटी होते बाळा ऍसिडिटी झाली आई घे एक थोडीशी जिराची पूड घे त्याची चांगली बारीक करून ये हा आणि मग ती की नाही त्याच्यात थोडस असं पुदिना टाक तो वाटून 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 घे आणि ग्लासभर पाण्यामध्ये थोडस ढग गड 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 मानला आजी खाल तर हे सगळं लगेच बरं होईल म्हणजे मी अननस खातो डॉक्टर येतो मी आजी बोल दोन मिनिट असं काय करतोय तू अशी घाई करू नकोस अरे अजून तुझे सगळे सिमटम्स मला कळलेले नाहीये जास्त काय असेल तर काय करशील नुसतं आनंद नसन काय होत नाही सगळ्या गोष्टी मला कळल्या पाहिजे बरोबर की नाही बरोबर आहे बरोबर डॉक्टरला सगळं कळलं बाई बाबा भयंकर आजार झाले सांग त्यांना काय काय होतं तुला तपास एकदा काय ते तपासलं पाहिजे श्वास घे मोठ्यांनी सांगतो मी सांग दीर्घ श्वास खोकी कर आता काय उप काळजी नका काळजी कर का, जीव दाखवा बाहेर आई आहे ग पांढरी फटक झाले अगदी हो। <laughs> पांढरी फटक झाले अपचन झाले हो अपचन हे अपचन पोर रस्त्यावर अपचन झाले एक काम करतो <laughs> काय कर माहितीये <में> का घरी <laughs> गेलास <के> ना की <laughs> जिराची पूड घे थोडासा पुदिना थोडासा आलं असं जग घटून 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 एकत्र घर आणि त्याच्या गोळ्या गोळ्या घर काम मी बर वाटेल आजी हे सगळं साहित्य ना घरी आहे पण हे सगळं केल्यावर मला लगेच बरं वाटेल आजी म्हणजे आजी अरे आमच्या लहानपणापासून हेच उपाय चालू आहेत काय डॉक्टर म्हणजे काय कसं माहितीये का घरगुती उपाय हे नेहमी लाभदायक असतात पण कधी कधी छोटा आजार असा वाटतो ना तो आतमध्ये गंभीर असू शकतो डॉक्टर कडून एकदा चेक करून घेतला ना की टेन्शन नाही चेक करून घे बरं का आजकाल ना खूप मोड मोड आजार झाले बाबा काय कोणा जात प, पत्ता लागत नाही आता होत माणूसांनी गेलं असं होत काही सांगता येत नाही चेक करून आणि काय म्हणत आहे काय करायचं माहितीये का अशी वेलची आहे ना ती दाताखाली ठेवायची हो मळमळ बस प्रवासात नाही का बस प्रवासात वेलची तेवढं चाल बस कशाला विमान प्रवासच सुद्धा वेलची ठेवायची जाता खाली म्हणजे बिमाला लागत नाही मळमळ थांबतय सोप्पा उपाय तुला देऊ ती विलायची दाताखाली खाली की ती थांबते ठेवेन उद्यापासून मी ठेवत आहे ना आजी तुला कशाला पाहिजे इथे काश्मीरला यायला काय विमान लागत नाही तुला नाही नाही डॉक्टर ना, ना, <laughs> तसं नाही हो या रस्त्यांवरच्या खड्ड्यांमधून प्रवास करतो ना तो ऑलमोस्ट विमानाच्या ऑफ आणि लँडिंगचाच फील येतो म्हणून बोल किशात एक विलायची असलेली बरी नाही का काय बघा पोरगा आजारी आहे मला चेक करायला पाहिजे चेक करून घे हरकत नाही मला सांग ताप येतो का ताप तो, तो तो ताप येतो संध्याकाळचा येतो सकाळचं निघून जातो तापावर पण औषध सांगताय की काय मी कुठलं बाई औषध सांगणार म्हटलं मला कुठलं एवढं तुमचं एवढं ज्ञान बाई तुम्ही एवढी डिग्री घेतली युपीएससी ची शिक्षा आमचं कुठलं एवढं ज्ञान आहे नाही का पण तरी तुला सांगू का ताप आला ना सोपा उपाय बर का तुळशी असते ना आपली ती तुळशी घ्यायची थोडं चाल घ्यायचं थोडं समोर घ्यायचं रगडू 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 त्याच्या गोळ्या करायच्या आणि त्या बरोबर आहे पण आजी पण एवढं सगळं बनवायला वेळ कुठे असतो आजकाल बघ तू माझ्याकडे आहे ना बनवायचं कशाला तुमच्याकडे आहे मी बनवून काका या गोळ्या खात सगळं मी काय म्हणतो माझ्या दवाखान्यात तुम्ही कसली औषधं देता औषध म्हणू नका वटात औषध म्हणू नका घेत नाही मी मग गोळी म्हणावी गोळी हे पटकन खाऊ खाऊ रे खाऊ खाऊ बघा बघा हो <laughs> <बदो थे तरा। laughs> की की मस्त पण माहिती कसी यांनी ताप तात्पुरता जाईल पण परत आला तर काय करणार मग ब्लड टेस्ट करावी लागेल त्याशिवाय निदान कळत होत ना आता ब्लड टेस्ट सुद्धा घरीच कशी करायची हे सांगताय आहे की काय प्रॅक्टिस घरी कशी करणार तेच नशी माझ्याकडे कुठे आलाय कांड्या वगैरे तुमच्या कांद्या भरपूर आहेत मला करायला लागल्या आता नाही माझ्याकडे फक्त जादूची काठी पूर्वजांनी फिरवायची काळजी करू नको ब्लड टेस्ट करून घे बरोबर बोलता येत इकडे नाकावर आपला लॅब आहे ना लॅब त्याच्याकडे जाणी त्याला म्हण आरबीसी काउंट सीबीसी काउंट पीटीओ पीटीटी एजी आणि लिपिड प्रोफाईल करून घे आणि मला येऊन दाखव तुम्हाला कशाला दाखव मी काही ते मग कशाला बसलो मला कशाला दाखव ना न्याय नाही ते मी तर कशाला बसलो डॉक्टरांना दाखव झालं डॉक्टरांना आणि मलेरिया वगैरे झाला पण औषध सांगू नका तेवढं तरी माझ्यासाठी ठेवा सांगा सांगा तुम्ही ते गेली ना गोळी मला बरं वाटायला लागलं तुमच्या सगळे उपाय सांगून ठेवा मला ऐका ना मी काय म्हणतोय माझा दवाखाना आहे इथे मी प्रॅक्टिस करतो तुम्ही माझ्या इथे येऊन स्वतःची औषधं कसली विकताय मला कळत नाही डॉक्टर तुम्ही थांबा ना तुमच्या पोटात कशाला दुखतंय ते चांगलं माझ्या भल्याचं सांगतायत ह्यांच्या अशा पोटात दुखण्यावर काही चाटण वगैरे काय असेल तर सांगा ना प्लीज यांना काय म्हणतो माहिती पोटशुळ उठलाय रे पोटशुळ पाते लोण खायचं म्हणजे लोकांवर जळणं थांबेल पाते लोण नाही का ना कसं आहे माहिती हा माझा दवाखाना आहे मी ते भाडं भरतो मी प्रॅक्टिस करतो तुम्ही स्वतःची औषध देत चला तर माझं कसं होणार सांगा बघू मला चांगल्यासाठी म्हटलं आणि मलेरिया झाला असेल ना हे राजा पारिचतकाची पानं आहेत ना ते अशी पाण्यामध्ये उकळायची असा अर्धा निम्न काढा करून टाकायचा आणि पटकन सांगायचं आता मलेरियाला पण सांगा म्हणजे ते पण ठेवू नका माझ्या मलेरियाच औषध सांगितलं पायाला लागल का, <laughs> का पाया ला मी बघतोय मी बघतोय मी मी बघतोय तुम्ही बसायचं मी बघतोय पाय सुचला मला बघू दे मला बघू दे उभं राहून तुमचं अंग सुचलंय मी बघतोय ना इथे मला बघू दे मी बघण्यासाठी देते थांबा ना डॉक्टर आजी ह्याच्यावर काय उपाय असेल तर खूप दुखत हो अरे आहे ना आहे हे रक्त चंदन ना रक्त चंदनाचे बाहुले ती घ्यायची आणि आंबे आपल्या हळद वगैरे टाकू असे साळणीवर असे पेरे घ्यायचे असे आ, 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 आजी रक्त चंदन रक्त चंदन ते रक्तचंदन कुठे मिळेल चंदन ते पण माझ्याकडे सगळ्या गोष्टी घेतोय तुला आता बाजारात पटकन मिळायची नाही हे घे अरे आता ती सहाणीवर अशी अगं बाई सहा हेच तुम्ही सहा नाहीये ह्या गोष्टी नाही होऊ शकत ते जरा त्यांच्या गळ्यातलं काय घ्यायचं मला ते घे जरा अरे तुम्हाला त्याचा स्कोप संपला आता थांबा अरे ऐक नाही मी काय म्हणतो हे मी काय म्हणतो ऐका ना हो काय हो तिथे की सहा म्हणून काही वाटेल ते काय वापरताय तुम्ही वाटेल ते काय वापरताय मी माझ्याकडे आला डॉक्टर नवीन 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 पेशंट आले ये रे मित्र काय होते सांग बघू मला मला सांग फक्त काय होते मला सांग पोटात दुखते भूक लागते का सारखी सारखी काय बोलायचं नाही काही बोलायचं नाही मी तपासलोय जावा लागतो का तुम्हाला हा oh. म्हणजे लागतं का वेळी मुरम पण झाले तोंड oh. oh. अगं बाई डोळा पण सांगतोय जंत झाले पोटात oh. <laughs> आता जंतावर औषध द्या ah. <laughs> मी ते कशाला बसलो मी दवाखाना मध्ये तर तुम्ही सगळे जंतावर ह्याच्यावर त्याच्यावर औषध देत मी कशाला बसलो इथे पण गुंटा आजीच्याच हाताना येतोय काय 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 सांगताय आजीच्या हाताला गुण आहे मग सांगतो काय मगाशी मला आजीने एक गोळी दिली मला पोटात दुखायचं लगेच बरं वाटायला लागलं लय भारी आहे आजी एकदम

Or best? दी बेस्ट इज yes, अर्थात yes. हे जे सगळे उपचार इथे सांगितले सगळे विनोद निर्मितीसाठी केलेले होते सगळे काल्पनिक आहेत त्यामुळे तुम्ही घरी याचे अजिबात प्रयोग करू नका <laughs> पण तरी देखील मोठमोठे मोड़ आहार तज्ज्ञ सांगतात की आजी आजोबा ज्या पद्धतीचं जीवन जगायचे ते फॉलो करा कारण तेच अल्टिमेटली दी बेस्ट आहे सुपर थॉट सूप ऑफ कॉन्सेप्ट सूप ऑफ एक्झिक्युशन बघूया सरपंचांचं काय म्हणणं आहे अलकाताई विशाखा काय बेरिंग होतं तुझं सुपर्ब कडक परफॉर्मन्स अंशू विशाखा धम्माल उडवून दिली धम्माल म्हणजे काय त्या आजीचं बेरिंग आजीबाजीचा बटवा आपण ऐकतच आलो आहोत आत्ताच प्राजक्ता म्हणाली होती आणि खरंच तू त्या बटव्यातनं एक एक गोष्ट काढत होती आणि एवढं अप्रतिम बेरिंग पकडलं होतं अंशू लाजबाब मला हक्क करायचा तुम्हाला <laughs> खूप मजा आली तर असा दा काय बोलू म्हणजे बियॉन्ड वर्ड्स परफॉर्मन्स आहे खरोखर शब्द नाही माझ्याकडे अफलातून इतकी छोटीशी कॉन्सेप्ट होती पण ती इतकी भन्नाट फुलवलीत तुम्ही लाजवाब काय बेरिंग होतं विशाखा कमाल सिरियसली कमाल म्हणजे आणि लिटरली असा टपकन बालपणात गेलो मी की ते खरोखर आजी असायची तिच्या बटव्यात या सगळ्या गोष्टी असायच्या या निमित्ताने यंग जनरेशनला रक्तचंदन म्हणजे काय हे सुद्धा आज कळलं असेल तर तो तोही एलिमेंट फार महत्त्वाचा वाटतो मला या मंचावरनं ती वस्तू पोचणं सगळ्यांपर्यंत किंवा ते जे तू नुसके एक एक सांगत होतीस उपाय फार लाजवाब आणि ज्या क्षणी अंशु तू ते जे हे बेरिंग तुझे सुरू केलं त्या क्षणापासून शेवटपर्यंत मी वाट बघूतो की हा माणूस चिडतोय कधी चिडतोय कधी आणि ती उत्कंठा ताणून धरण्यात तू इतका कमालीचा यशस्वी झाला की म्हणजे क्या बात वा <laughs> मस्त खूप मजा आली आजीबाईंना एकच विनंती करायची त्यांच्या बटव्यात एलिमिनेशनवर काही उपाय असेल तर त्यांनी <laughs> सांग <laughs> <laughs>